तर भावानं, तो आता अनिकेत भाऊनी गवत घेतलेलं आहे, तर आम्ही चाललो आता शेडकर. तर तुम्ही बघू शकता कसं खांद्यावर टाकले भावानी. यालाच म्हणतात ब्रँड शेतकरी. त्याचा रेनकोट घालून मला असं वाटतं की मी पण रेनकोट घालावा जरा, फीलच वेगळा आहे भाई. रेनकोट घालून चालायची मज्जाच वेगळी जरा, बरोबर आहे का नाही? तर बघा, मी खातोय आवळा, अनिकेत भाऊनी दिला आहे आताच. तर तुम्हाला जर आवळा आवडत असेल तर कमेंट करून सांगा, नक्की सांगा भावांनो. हे बघ, सोयाबीन केवढी आहे. ह्याच्यात काही पण असू शकतंय, काही पण विचार करा तुम्ही, साप वगैरे असं काही. पण आम्ही घाबरत नाही. हे आपण कशाला घाबरतो का रे अनिकेत? करतय नाही, नाद करते काय भावांनो. गावकडचं वातावरण बघू शकता तुम्ही.
डर होता है.
डर?
मालूम ही नहीं है.
डर ये क्या होता है, ये तो हमें पता ही नहीं. तर आता आज चाललोय आम्ही सिरकर. भयानक गवत वाढलेलं आहे, तर मला पण जरा थोड़ा थोड़ा डर तो लगता है सबको. हाँ.
डरते तो हम किसी के बाप से भी नहीं.
अरे.
हमारे बाप को छोड़कर.
अरे, सही बोला भाई, वैसा तो सबका होता है. क्या बोला. चला मित्रांनो, थोड्या टायमासाठी आपण ब्रेक घेऊ. तर अमोल भाऊच्या हे दा अमोल भाऊ उभा राहिलाय. भाऊ, हाय कर एकदा, ब्लॉग सुरू आहे आपला. भाऊ तर दिसलाच नाही मला. भाई, लय घाण झाली रे इकडे. काय याला लय लागले ना रे गवत घेताना. याला म्हणून लागलो दमानी घे जरा.
काढ बघ हे नाही.
डॉली, डॉली काय करते?
तेल टाक ना जरा.
भावनो, डॉली बघा कशी खाते. खायला टाकलं हिला, तर सध्या खायला लागली. डॅनी कुठे रे? हो रे आणखी डॅनी कुठे?
चकुऱ्या तेव्हा करायला जर गवत टाक, मग धार काढून ती खाली.
भावना, आपल्या मोबाईलची क्वालिटी जरा खराब आहे, तर जरा सांभाळून घ्या.
ती डॉलीला चुरून टाकलं डॉलीला.
डॉली खायली नाही काय? काय करायचंय? चला भावना, आम्ही आता चाललोय पाला घ्यायला बकरीला अमोल भाऊच्या. तर पाला कसा घेतोय अमोल भाऊ बघू शकता. बघा, पॅन्ट पॅन्ट घसरते भावाची. कोयता वगैरे घेतलाय भावानी. कुठं झालं मर्डर गेडर करायला आला काय? सॉरी, कोयता नाही, वेळ आहे तो. परत कमेंट करून तुम्ही म्हणता की असं तसं तुला कळत नाही का? हळू जरा लागन फिगन, हिरो सारखा नको फिंगू. हा, आपण लय मोकर माणूस आहे, मी सोडून भावांनो. भाई, फुलं वगैरे बघा, तिकडं फुलं आहे ते तुम्हाला दाखवतो नंतर. सध्या हे बघून घ्या, अनिकेत भाऊचं शेत आहे. भाऊ पाहायला घेतोय आता. जरा दमान या, त्याला लागले तू बी लागून घेशील. अरे, आवळा खायचा का तुला? हा, काऊन? अरे बापले, आंबट लय.
अय अनिकेत, डॉलीचं खाणं संपलं का? आवाज देऊ का रे डॉलीला?
नकोय.
खाऊ मी सांभाळतो ना. डॉली डॉली यो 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 डॉली चल चल चल. डॉली काय येत नाही आता. आली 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 डॉली, चल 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 चल. भाई बघू शकता डॉली पळत येते आता. डायरेक्ट अंगावर झाप खाणार आहे, कपडे वगैरे सट भरणार आपले. चल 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 चल, शांत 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 जरा. चल चल इकडे, चल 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 चल. अंगावर झाप खाऊ नको, अंगावर झाप खाऊ नको. चुप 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 चुप. जा भाऊकडे जाय जाय, धर धर त्याला, धर धर. चुप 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 चुप. सर खोय तिकडं.
हे बघा मित्रांनो, डॉली.
उगाच बोलिलं मी आमुलीला. चुप भाई आता चुप. अरे चुप ना, एका जागा थांब ना, चुप. साईडला होय, साईडला होय. साईडला कळते का?
आण ना एखादी बारीक सारीक कशी बी चोपाटी. हा
साईडला होय.
नाही ना.
चुप ना. अरे जाय ना. तिला खरंच उगाच बोलिलं इकडे. डॉली शांत बस ना बाई. हा ए अरे तो कोणाकडे दिलं आपलं हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर कोणाकडे ते उडवायला एवढं?
तिला उडवायले ना, आवाज कसा यायला पाय.
इथं चिखला पाण्याचा आपण चलतो आणि ते पाण्या पावसाचं उडून खराब गिराब होईन म्हणा बाबा.
बाई हेलिकॉप्टर आपलं दिसत नाही रे भाऊ. तर तुम्हाला माहीत नाही आमच्याकडे दोन दोन हेलिकॉप्टर, पण सध्या आम्ही दिलेत भाड्याने.
भाड्याला.
भाड्याला, भाड्याने दिलेत भाड्याला. तर डॉली आता तू जाऊ शकतेस तिकडं आणखी तिला बरोबर.
डॉली.
भाई तर आपल्यावरचं संकट गेलेलं आहे आणि आणखी भाऊकडे. रावनो थोड्या टायमासाठी आपण ब्रेक घेऊ. लाग ना.
मी काय म्हणतो आता पारा नेल्या नेल्या पण ते गिनते नाही यावं इकडे. माय आमच्या पिल्याला ध्यान जात पाला पाला माग
पण ते इकडं खायला येईन म्हणजे घरी का
घरी रे.
दमनगी लागन. मला लय या म्हणजे जरा जास्त चांगला पाला आलाय. पण काठी नाही वाटत ते जास्त हिला आहे ना.
नाही म्हणून ते
इकडून एक हाण ना ह्या फाटीला. अरे ह्या फाटीला हाण नाही इकडून, तिथूनच ते नाही रे इकडली इकडली. मग त्या दोन्ही हाण. हळून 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 हळून.
अरे ते जर ती कत्ती आणली असती ना अमोल, तर लय सोपं झालं असतं, नुसतं वाढायचं.
हम्म. लय कट कट कटत आहे रे.
हां.
पुन्हा लांबणीची असते तर इतकं भेद भेद हाणावं बी नाही लागत.
हो. तर भाई, तुम्ही बघू शकता इकडलं वातावरण कसं आहे. सकाळपासून पाऊस सुरू होता, पण आता सध्या बंद झाला आहे. कसा कापूस आलाय डेंजर. लाख दीड लाखाचा कापूस होतोय काकाला.
लाख दीड लाख.
मग?
लाख दीड लाखात का बरं?
नाही जास्त.
लाख दीड लाखात.
तेच ना.
जरासं काही नाही.
अरे लय झालं अमोल, बस झालं.
बस झालं ना मग.
घेता आलं पाहिजे आपल्याला.
हा.
तर भाई, तुम्ही बघू शकता, आम्ही पाला घेतलेला आहे बकरीला आणि शेळीला. म्हणजे शेळी आणि बकरी एकच असते.
ही अशी बघा आमची गावाकडची लाईफ.
हां, ही अशी बघा आमच्या गावाकडची लाईफ. तुम्ही शहरला कसं राहता, कसं काय, आम्हाला काय माहिती नाही.
सगळी जिंदगी आमची अशी धावपळीतच जाते.
भाई, हमारी जिंदगी झंडे लेकिन फिर भी घमंडी.
गाव आले.
#गाववाली. <laughs>
दत्ता भाऊच्या इथं म्हणलो होतो मी.
काय?
शिरसगावच्या एका माणसाला.
काय म्हणला होता?
गाववाला आहे म्हणलं.
<laughs>
अरे.
आणखीत काय करायला?
चिल्लर नव्हती वाटतं माझ्याकडे पैसे का काहीतरी.
हम्म, हम्म. लय आंबट्या फेकून देऊ का रे भाई? टीव टीव कुठे?
पोपट आहे.
टीव टीव ए पोपट. बघा भाऊ ना, टीव टीवला पोपट बोलू राहिलाय.
शिरसगावचा बुवा आला.
हा.
मग भैया राहू दे मग चिल्लर त्याच्याकडं. आयचा दाना म्हणलं, हे मला कोण ध्यान पाडणार?
<laughs>
आला मला बी ताण.
ती बाया का बायाकड?
अरे त्या बायाकडे चिल्लर नव्हती आणि मला काहीतरी पैसेच काम होतं.
हम्म, हम्म,
नाही, पैसेच नाही रे, दुसराच काहीतरी विषय झालता.
हम्म, हम्म.
मग आईचा दाना मग आला मला ताणत घ्या म्हणलं, काही केलं तर गावाला आहे आणि तुला माहिती वहिनीपाशी आपला विषय कसा आहे.
हो.
म्हणलं म्हणलं गावाला आहे.
हो.
लय टरटर नाही करायची.
हम्म,
पैसे बी नाही दिले मग मी.
हम्म.
आलो तसंच आणि म्हणलो बी नाही नंतर देतो काय काय काय.
हो.
आलो तसंच निघून मग बोलल्या गावाला.
लागलं काय जास्त बोल?
अक्षा घरी गिरी तर मग.
भाई, कसला खतरनाक पाहिलं. हा, तिकडली ना ती.
लागलं काय नाही बाबा.
किती भारी दिसते रे मायला. मला आयफोन पाहिजे होता यार. हा.
ब्लॉगिंग.
हो, ब्लॉगिंगला आयफोन पाहिजे होता. आपली क्वालिटी जरा खराब आहे म्हणा. होय, घेऊ नंतर थोडं. घुसला काटा भाईला, काटा घुसलेला आहे, पण मर्द को कभी दर्द नहीं होता.
काय?
<laughs>
कचरा आमचा सर.
कभी कभी होता है क्या? हाँ, हो रे अमोल.
बोला मर्द को दर्द नाही.
तर भावना, आमची हिंदी जरा कच्ची बरं का, थोडा सांभाळून घेऊ शकता तुम्ही. खरे खोटे अमोल? हा.
उसको दर्द नहीं होता, वो डुप्लीकेट मर्द होता.
अरे भाई, कसला डायलॉग आणलाय खतरनाक. तर भावना, सध्यासाठी आपण ब्रेक घेऊ. तर भावना, आता आम्ही चाललोय घरी. भाऊच्या डोक्यावर जरा जास्तच वजन झालेलं आहे. भाऊला जरा टेन्शनच आले. आणि हे भाऊ बघा कसा फ्री चालतोय. हे छत्री.
थांब, थांब.
हा, वन्स मोर. जादू कोई मिल गया, टट्टा ओ कोई मिल गया. पुढचं काय रे?
हमें नहीं मालूम.
हमारे यहाँ ऐसा ही होता है, कुछ अधुरा छोड़ना पड़ता है. अमोल, जरा दमान या, पडशील. तर भाई, तुम्ही बघू शकता कसला चिखल झालेला आहे. इथं जर सटकला ना पाय, केस डायरेक्ट. हे बघ, मी जरा सफेद कपडे वगैरे घालून आलो, सगळा भरून जाईन चिखलानी.
अरे, तुला इथंच भरवलं असतं, पण तू लग्न नाही झालेलं.
अरे बापरे, मला लग्न करायचं पण आहे भाया. एवढं लवकर.
वहिनीला कपडे धुवावं लागते म्हणून तुला भरवणार.
तुम्ही सांगा भाऊ, आपलं असं लग्न करायसारखं वय आहे का बरं?
आणि गुंटूर बी परतूरला.
गुंटूर?
काय जात होता तू कोरडा?
अरे गुंटूर बिंटूर काय म्हणून काय.
गुंटूर नाही तर मग पंटर.
वाय ना काय करू एवढी. भावने, तुम्हाला वाय कळते का? नसली कळत तर कमेंट करा, मी तुम्हाला सांगतो. ज्याला जर वाय असं वाय म्हणजे काय, जे तुम्हाला जर ऐकायचं असेल ना तर हाय टाका आणि ज्याला नसेल ऐकायचं त्यांनी हॅलो टाका.
अय अच्छा. लय गेल्यात ना.
असले.
अय अक्षय.
हा.
ऐक ना.
काय?
बोलले हो, कळत नसेल तसं विचारू बी नका.
नाही रे, पहिलाच ब्लॉग आहे आपला. तू तू मग चॅनल हे करशी नाही बाबा.
सांगू शकत नाही.
फिरवायचा.
हो हा.
ते मी सांगू शकत नाही ते.
नाही भाऊ न, आपल्या भावाचं काय मनावर घेऊ नका. भावाचं म्हणणं आहे की ते दुसऱ्याला बोलू राहिलं आहे, त्याची एका संघ खटकलेलं आहे, तर तुम्ही मनावर घेऊ नका मित्रांनो.
नाही तर भाऊ पाडायचा आपला ब्लॉग बंद फिरवायच्या आधी.
हो. मग काय भाई, जरा जास्त चिखल झालाय का रे?
हा.
मी एक तर आधीच काळा आहे, जास्तच काळा होईन.
पावसात कोण नाही होत बघ.
चिखलानी.
तोंडाला लोक व्हायला तू चिखल.
<laughs>
ते म्हणताय जास्त चिखल झालाय, आधीच मी काळ आहे, जास्त होईन चिखलानी. म्हणलं तोंडालाच घोळसायलाच तू.
जादू. बापरे, लय मस्त दिसायला ना भाई इकडं. हा भाई, तू लय बढिया दिसायलास यार, लय बढिया दिसायलास.
मी असंच ओपते.
अनिकेत भाऊ एक नंबर दिसायला लागले आज रेनकोट घातलं त्याच्यामुळं.
कॅमेरात बात करायलाच मी असा ओपतोय.
बर, असा ओपतोस का?
मग
म्हणून पोरी सोडून चालली.
मग कपडे घातलं चांगला, जरा जास्त ओपत असशील.
तुला का भावना बघायचंय का मग? कपडे घातला मग चांगला ओपत असतो.
हा हा right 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 right.
काही रिकामीच काम बाबा.
तुला कसं कळालं?
बिना
हो रे अनिकेत,
हा.
भारी दिसतोय म्हणा.
तुला कसं कळालं?
होय, आज अशा बिना कपड्यातलं भारी दिसतंय म्हणा.
बिना कपडे म्हणजे?
बिना नावाचा कपडे.
अरे पण आणखी माग काय लागले ते?
बस बा, आपण नको कुठं.
बहुतेक शेण लागले. शेणच लागले ना?
पाठीला का ढुंगाला?
शेण नाही लागलं, मसाडीचा गू लागलाय. <laughs>
हे असं नाही.
या असं मग खरं बोलले की सख्या मायला राग.
उगत नाही.
तर भाई थोड्या टायमासाठी आपण ब्रेक घेऊ.
गलावकार.
गु. तर भाई तर आम्ही आता चाललोय घरी. तर आता डायरेक्ट उद्या भेटू भाऊ.
भाऊ.
चल बाय बोल यायला.
Bye guys.
तर गाडी मला ड्रायव्हिंग करायची भाऊ तर चला मग डायरेक्ट भेटू उद्या. तर एकदा पाय गे पुसतो आम्ही. तर जास्तच भरले चिखलानी.
बार नाही रे, त्यो बार नाही.
कोणचं रे?